बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील डॉक्टर रविकुमार जीवनवर यांच्या श्रीनाथ क्लिनिक यांच्या वतीने दिंडीतील भाविकांची केली आरोग्य तपासणी. बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील श्रीनाथ क्लिनिक यांच्या वतीने डॉक्टर रविकुमार जीवानवर व डॉक्टर शिल्पा जीवानवर या दाम्पत्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे निघालेल्या दिंडीच्या अनेक वारकऱ्यांना मोफत आरोग्य शिबिर व औषधोपचार, बी पी, शुगर, जुलाब, खोकला, ताप, वेदना आदींची तपासणी एक सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी केली. या त्यांच्या कार्यामुळे डॉक्टरांचे सर्व परिसरातून अभिनंदन होत आहे. यावेळी शिवानंद धोडमणी, मंजुनाथ जीवानवर, विनोद धोडमणी, काडनगौडा पाटील, राहुल निंगनूर, कुमार कायपुरे, नंदू जीवानवर, युवराज जीवानवर, रमेश गुरव, गजानन जाबगोंड, रमेश भोसले या युवा कार्यकर्त्यांनी वयोवृद्ध वारकऱ्यांनाही मदतीचा हात दिला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बिळूरकर एक सामाजिक बांधिलकी जपत आहेत. अशीच सामाजिक बांधिलकी डॉक्टर रविकुमार जीवानवर यांनी त्यांच्या श्रीनाथ क्लिनिकच्या माध्यमातून जपलेली आहे. सर्व वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी केलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.